काय निर्णय झाला?
खरं म्हणजे आज एकंदरीत महाबळेश्वर पाचगणी आणि ह्या संपूर्ण आपला कांदाटी खोरं आहे या संपूर्ण परिसरामध्ये ज्या काही सोयीसुविधांच्या बाबतीमध्ये एक आढावा बैठक झाली. महाबळेश्वर पाचगणीतली वाहतूक ट्रॅफिकच्या संदर्भात देखील चर्चा झाली. त्यामध्ये काही उपाययोजना सुचवल्या आहेत. त्याप्रमाणे महाबळेश्वरमध्ये येणारा पर्यटक याला वाहतूक कोंडीतून दिलासा कसा मिळेल या बाबतीत देखील चर्चा झाली.
बरं.
त्याचबरोबर पार्किंगचे काही प्लॉट जे आहेत ते डेव्हलप करण्यासंदर्भात चर्चा झाली. पाचगणीमध्ये पण आणि महाबळेश्वर आपलं ST depot जो आहे तिथे देखील ती ST डेपोच्या जागेजवळ एक 300 गाड्यांची पार्किंग तिथेही होईल. आणखी एक 2-3 स्पॉट आहेत त्या बाबतीमध्ये देखील पार्किंग सुविधा येणाऱ्या पर्यटकांना मिळाली पाहिजे, त्या बाबतीत देखील चर्चा झाली. कचऱ्याची देखील विल्हेवाट, त्यामध्ये देखील कचऱ्याचं व्यवस्थापन कसं करता येईल यावर देखील चर्चा झाली. त्याचबरोबर टोल कलेक्शन जे आहे ते व मानसी काहीतरी त्यांचं कलेक्शन करतात आणि त्यामध्ये मग वेळ लागतो, त्यामुळे पर वाहन आणि फास्टॅग पद्धतीने ते जर झालं तर लोकांचा वेळ वाचणार नाही, वेळ लागणार नाही आणि लोकांचा वेळ वाचेल, या बाबतीत देखील चर्चा झाली.
अच्छा. बरं. बरं.
आणि त्यात दोन्ही तर ते तो वेळ लागतो आणि तिथे आतमध्ये माणसं मोजतात, तर ते न करता वाहन वाईज त्याचं व्हावं आणि त्यात देखील सुसूत्रता आणण्यासाठी फास्टॅग पद्धतीने जर ती यंत्रणा केली तर लोकांची गैरसोय दूर होईल.
म्हणजे दोन्ही पाचगणी महाबळेश्वर दोन्ही ना टोलचे? अच्छा. होय होय.
आणि त्यामध्ये देखील VGFचा काही UDच्या मार्फत आपल्याला काय मार्ग काढता येतो का तोही आपण हे करतो आहे. MSRDC SP आहे इकडे नवीन महाबळेश्वरला आणि त्यांनी सर्वे जो सुरू केलेला आहे त्यांना सांगितलं की तुमचं महाबळेश्वरला एक कार्यालय असलं पाहिजे.
बरोबर.
आता मला वाटतं ते साताऱ्याला आहे, तर ते महाबळेश्वरला कार्यालय आलं तर तिथल्या तिथे त्यांना काही परमिशन असतील, काही असेल, काही जे काही NOC असतील त्या त्यांना देता येईल.
सातारा. बरं.
आणि त्याचा जो ड्रोनच्या माध्यमातून सर्वे केला तर जे टुरिस्ट प्लेस आहेत ते आयडेंटिफाय होतील, कनेक्टिव्हिटी कुठे द्यायची आहे रस्त्याची त्या संदर्भात देखील आपल्याला निर्णय घेता येईल, तर त्याला देखील फास्ट हे करायला सांगितले. काही ठिकाणी जर हे पर्यटन आपल्याला रोपवे आपण करतोय तापोळा ते उत्तेश्वर आणि त्याला देखील चालना गती देण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. आणि पर्यटनाच्या दृष्टीने काही ठिकाणी हेलिपॅडची व्यवस्था जर झाली तर मोठ्या प्रमाणावर टुरिस्ट इकडे येऊ शकतात. हेलिपॅड राईड होऊ शकते एक, ते देखील MSRDCला मी आणि MTDCला सूचना केल्या.
हां, बरं.
त्याचबरोबर हाऊसबोट जे आहेत या PPP मॉडेलवर जर आपण पाण्याचं प्रदूषण न करता ही सगळी काळजी घेऊन आपल्याला ते जर केलं तर मोठ्या प्रमाणावर इथं टुरिस्ट येऊ शकतील.
बरं.
त्याचबरोबर एक चांगल्या प्रकारचे टेंट राहण्यासाठी जर तयार केले आपण तर ते MTDC, MSRDC काही त्याच्यातला पार्ट उचलायचा, काही स्थानिक लोक तयार करतील, त्यामधून स्थानिक लोकांना रोजगार मिळेल आणि त्या संदर्भात देखील सूचना दिल्यात. आणि यामधून जो मोठ्या प्रमाणावर रोजगार या इथल्या आपल्या स्थानिक लोकांना उपलब्ध होईल. MREGSमधून जे फलोत्पादन आणि जे बांबू लागवडीचा जो एक आपण त्यांना अनुदान देतो त्याला एक्सपिडाईट करायला सांगितलं आहे, कारण 7 लाख रुपये हेक्टर अनुदान 3-4 वर्षामध्ये त्याला मिळते. झाडं, प्रत्येक झाडाला पैसे मिळत आहेत, ते देखील एकत्र एक क्लस्टर करून शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी देखील आपल्याला लोकांना, इथल्या भागातल्या लोकांना रोजगार देता येईल. त्याचबरोबर काही MSRDCचं एक प्लॅन आहे की काही गावं एकत्र करून, गावांचं क्लस्टर करून तिथं पर्यटनाला चालना कशी देता येईल त्या दृष्टीने देखील काही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. मुनावळे इथं वॉटर स्पोर्ट चालू झाले, त्याचं टेंडर अंतिम आता निघेल आणि ते जे पुढचं जे प्रकल्प आहे तो देखील मार्गी लोकांच्या बोटी आहेत त्या बोटी देखील मॉडिफाय करून त्यांचा रोजगार बुडता कामा नये यासाठी देखील आपण सोलरचा वापर करून त्या ठिकाणी सोलरवर बोटी कशा करता येतील ते MSRDCला सांगितले, त्यांना आपण काही प्रमाणामध्ये मदत या ठिकाणी केली पाहिजे.
बरोबर, बरोबर आहे.
आणि मग त्यासाठी इरिगेशन आणि MMBची परवानगी जी आहे या संदर्भात देखील त्यावर चर्चा झाली. औषधी वनस्पती लागवडीसाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाने इथे जागेची मागणी केलेली आहे, तर ती एक जागा 20 हेक्टरची जागा त्यांना आम्ही उपलब्ध करून देऊ.
बरं. अरे वा!
आणि इथं एक संशोधन केंद्र, कारण आपल्याकडे औषधी या जंगलामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहे, जवळपास 400-500 प्रकारच्या औषधी वनस्पती आहेत आणि त्यामधून देखील स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो, त्यासाठी देखील आपण चर्चा यामध्ये झाली.
भरपूर आहे.
महाबळेश्वर फेस्टिवल तो देखील करावा असं मागणी इकडच्या लोकांची आहे आणि तिथं देखील महाबळेश्वरचं पोटेन्शियल काय हे येणाऱ्या फेस्टिवलमध्ये येणाऱ्या लोकांना कळालं पाहिजे. आणि इथला जो काय निसर्गरम्य परिसर आहे, इथं खरं म्हणजे डोंगर आहेत, जंगल आहे, पाणी आहे, म्हणजे जे कोयनेचं आपलं बॅक वॉटर जे आहे, तर हे सर्व निसर्गाने संपन्न असा हा प्रदेश आहे. त्याचं देखील लोकांपर्यंत त्याचं पोटेन्शियल कळलं पाहिजे, यावर देखील चर्चा झाली. वेण्णा लेकमध्ये काही डेव्हलपमेंटच्या संदर्भात देखील त्याच्यात देखील चर्चा झाली. त्याची हॉर्स रायडिंगच्याबद्दल देखील काही चर्चा झालेली आहे. आणि एकंदरीत बऱ्याचशा विषयावर काही आपल्या शाळा आहेत, पाचगणीतल्या हेरिटेज शाळा आहेत, त्यांना तर मी ताबडतोब 4 कोटीचं अनुदान देखील त्यांना दिलं, GR देखील काढला. शाळांचं अपग्रेडेशन आणि PHCचं अपग्रेडेशन याला देखील प्राधान्य आपण या ठिकाणी, जसं अगोदरचे कलेक्टर त्यांनी देखील त्याला प्राधान्य दिलं होतं, आता नवीन कलेक्टर, नवीन टीम आली आहे, CO आहेत, सगळी ही जी टीम आहे सर्व विभागांची, ही टीम म्हणून एक टीमवर्क त्यांनी करावं. आणि या भागातला माणूस जो आहे तो रोजगारासाठी शहराकडे जाऊ नये, आता शहराकडे गेलेला माणूस गावाकडे यावा, हा आपला एक संकल्पना आहे.
बरोबर.
आणि म्हणून मग टेंटच्या संदर्भातून असेल, बोटिंगच्या संदर्भातून असेल, या ठिकाणी जे जे काही आपल्याला व्यवसाय आहेत याला अधिक टेंट आहेत याला अधिक डेव्हलप करून घरामध्ये देखील त्यांना आपण ट्रेनिंग पण त्यांना देतो लोकांना, हां, होमस्टेसाठी, तर त्यातून देखील इथल्या लोकांना पैसे कसे मिळतील, या शेवटी रोजगारावर सगळं डिपेंड आहे.
होमस्टे.
आणि म्हणून रोजगार मोठ्या प्रमाणावर या सगळ्या पट्ट्यामध्ये निर्माण कसा होईल यासाठी सर्व अधिकाऱ्यांची बैठक आज घेतली. सोळशी डॅम जो आहे त्या संदर्भात देखील चर्चा झाली, ते देखील प्रस्तावित केलेलं आहे. तिकडे जलसंपदा विभाग आणि जलसंधारण विभाग या विभागांच्या मंत्र्यांची आणि प्रमुखांची देखील चर्चा करून ते देखील मार्गी लावलं तर मोठ्या प्रमाणावर इथं पाणी लोकांना मिळेल. जे बुडीत बंधारे आहेत, बुडीत बंधाऱ्यांना देखील 27 बुडीत बंधारे आहेत, त्यांना काही बुडीत बंधाऱ्यांना पैसे मंजूर झालेत, ज्याची मंजुरी राहिली त्याला देखील आपण मंजूर करून जे उन्हाळ्यामध्ये पाणी सगळं जे इकडे खाली जातं त्यावेळेस इथल्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे, यासाठी देखील आपला प्रयत्न आहे. एकंदरच सगळा या भागात आता रस्ता जो पूल आहे पूल देखील जूनमध्ये कंप्लीट होईल.
शून्य.
त्यामुळे पूल कंप्लीट झाला की ते एक मोठा रिलीफ इकडच्या डेव्हलपमेंटसाठी आपल्या अलीकडच्या भागामध्ये तापोळ्याच्या इकडे समोरचा जो पट्टा आहे हा संपूर्ण आपला 105 गावांचा, त्याला डेव्हलपमेंटसाठी हा रस्ता जो आहे पूल हा फार उपयोगी पडेल. त्याचबरोबर आणखी देखील आपले 2 पुलांचं मंजुरी दिलेली आहे. एक आपण कोकण पश्चिम maharashtra जोडतोय, त्याला देखील मोठ्या प्रमाणावर कोकण आणि पश्चिम maharashtra जोडल्यामुळे तो पूल त्याला देखील आपण मान्यता दिली आहे. इथे आपल्या आपटीजवळ आपटी तापोळा तो एक आपण त्यालाही मान्यता दिली आहे. त्यामुळे शेवटी हे कनेक्टिव्हिटी जी आहे ही महत्त्वाची आहे आणि कनेक्टिव्हिटी जिथं येईल तिथं तिथला विकास होईल, असं एक साधारण एक धोरण आहे. रस्ते आणि पुलांच्या माध्यमातून कनेक्टिव्हिटी, टुरिस्टसाठी रोपवे यासाठी देखील आपण त्याला MSRDCने मान्यता दिली आहे. त्यामुळे एकंदरीत नजीकच्या काही काळामध्ये या सगळ्या गोष्टींना सुरुवात होईल आणि पुढे त्याचा चांगला फायदा होईल लोकांना.
सर, तुम्ही स्वतः एक शेतकरी आहात, बेसिकली तुम्ही स्वतः शेतकरी आहात.
साहेब, मुनावळे गावामध्ये गावठाणचा प्रश्न आहे.
तुम्हाला स्वतः अतिशय निसर्गाचं प्रेम आहे. आम्ही वारंवार बघितलं, तुम्ही शेतामध्ये जाता, गोठ्यामध्ये जाता. तर दुसऱ्या बाजूला एका बाजूला विकास करायचा आपण प्लॅनिंग करतोय, तर विकास करताना निसर्गाची हानी होऊ नये, म्हणजे शाश्वत विकास व्हावा याच्या दृष्टिकोनातनं, म्हणजे कुठल्या गावकऱ्यांना काही त्रास व्हायला नाही पाहिजे, निसर्ग संपदेला त्रास व्हायला नाही पाहिजे, अशा काही सूचना आपण दिल.
बिलकुल, हो, बरोबर. हा बिलकुल, ते तर पाहिजे पहिलं, ती सूचना पहिली आहे.
बरोबर.
निसर्गाचं वरदान लाभलेला हा भाग आहे. निसर्गाला कुठेही कुठेही गालबोट लागता कामा नये, कुठेही डॅमेज होता कामा नये. पाणी स्वच्छ राहिलं पाहिजे. झाडं उलट आपण दरवर्षी झाडं लावतोय, मोठ्या प्रमाणात बांबूचं लागवड आपण या ठिकाणी करतोय.
लावतोय, बरोबर.
त्यामुळे जंगल जे आहे ते अधिक डेन्स कसं होईल यासाठी देखील आपण करतो. आणि दुसरी गोष्ट, याचं पाण्याचा साठा वाढवण्यासाठी नाम फाउंडेशनने आपल्याला मदत केली गेल्या वर्षी देखील.
बरोबर.
यावर्षी देखील मी सूचना केली, जसं वरून पाणी खाली जाईल तसं वरच्या भागामधून जिकडे पाणी खाली जाण्याचं प्रमाण जसं सुरू होईल तसं गाळ काढायचा देखील आपल्याला, कारण मागच्या वर्षी देखील गाळ काढल्यामुळे याची स्टोरेज कॅपॅसिटी जी आहे वाढली आहे, आणखी वाढेल.
गाळ काढायचा तो.
त्यामुळे भविष्यामध्ये पुढच्या की हे पाणी जे आपण जे सोडतो ते जे ठराविक त्याचं जे काही आपलं लवाद आहे, ॲग्रीमेंट आहे, ते सोडल्यानंतर देखील पाणी या ठिकाणी गाळ काढल्यामुळे स्टोरेज कॅपॅसिटी वाढेल.
साहेब,
साहेब, मुनावळे गावामध्ये गावठाणचा प्रश्न आहे.
आणि एक तुम्हाला सांगतो, इथलं जे निसर्ग आहे त्याला कुठेही बाधा येणार नाही.
हां, that is.
साहेब,
हां, सगळ्यात महत्त्वाचा भाग तो आहे.
मुनावळे गावचा गावठाणचा प्रश्न सुटलेला नाही, तिथं 7-12 बी लोकांना नाही, तर त्यांचं असं म्हणणं आहे की एकदा ते काहीतरी निर्णय तुम्ही गेल्या वर्षी.
तो देखील मागे विषय निघाला होता आणि त्याच्यावर देखील आपण मार्ग काढतोय. त्यांना देखील दिलासा. क्वालिटीवर लक्ष दिलं जाईल. निकृष्ट दर्जाचं काम बिलकुल खपवून घेतलं जाणार नाही. क्वालिटी आणि वेळ, वेळेमध्ये काम झालं पाहिजे आणि क्वालिटी काम झालं पाहिजे. शेवटी आपला इतिहास आहे. हां,
असं आहे की उद्धव सेनेकडनं आता एक अशी स्टेटमेंट यायला झालं होतं की आमचा कम्युनिकेशन गॅप झाला आणि कम्युनिकेशन गॅप झाल्यामुळे आता युती तुटली. आधी सांगितलं की आमचा संपर्क होता, युती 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 तुटली, युती तुटली असं आज संजय राऊत म्हणाले स्वतः की आमचा कम्युनिकेशन जुनी युती,
युती का आघाडी? अच्छा, युती म्हणजे अच्छा
आधीची
आधीची युती, आमचा कम्युनिकेशन
आधीची, ओके. आता आठवण झाली त्यांना. अच्छा अच्छा,
साहेब, सातारा जिल्ह्यामध्ये
म्हणजे बैल गेला आणि झोपा केला असं आहे का काय? म्हणजे आता सगळं गेलंय, तेलही गेलंय, तुपही गेलंय आणि आता पुढचं मी काय बोलत नाही. लवकर सुचली त्यांना. खरं म्हणजे एक मी सांगतो की 2019ला या राज्यातल्या जनतेने क्लिअर मॅन्डेट दिलं होतं युतीला, परंतु स्वार्थासाठी, खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार सोडले.
येस, बरोबर.
आता तेच म्हणायला लागलेत की बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडलेत त्यांना स्मारकाकडे निमंत्रण देणार नाही. अरे, स्मारक हे शासन करत आहे आणि बाळासाहेब कुठल्या एकट्या दुकट्याचे नाहीत. बाळासाहेब या खरं म्हणजे एक लोकनेते म्हणून त्यांनी सर्व समाजासाठी, या महाराष्ट्राच्या विकासासाठी देखील त्यांचं धोरण होतं, मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी, हिंदुत्वासाठी. आणि आता त्यांनी ज्यांनी त्यांचे विचार सोडले त्यांना आता विधानसभेमध्ये लोकांनी धडा शिकवला. आता काही बोलून त्याचा उपयोग आहे? जे काय म्हणतो ना, एक बूंद से गई हौद से नहीं आते का काय ते.
होत नाही आहे.
त्याच्यामुळे भाजपच्या लोकांनी उद्धव साहेब ठाकरे जर आले तर त्यांचं स्वागतच करू
साहेब, सातारा जिल्ह्यामध्ये
असे तर स्टेटमेंट चालू झाले थोडेसे.
असं स्टेटमेंट्स आहेत.
अरे बाबा, काल अमित शाह साहेबांनी, गृहमंत्री शिर्डीला होते, त्यांचं भाषण तुम्ही ऐका.
साहेब, सातारा जिल्ह्यामध्ये 4 मंत्री आहेत, पण आजची गर्दी पाहता सर्व लोड तुमच्यावर.
अरे बाबा, मी जिकडे जातो तिकडे गर्दी असते, कारण शेवटी मंत्री जे आहेत, मंत्र्यांना पण जबाबदारी दिलेली आहे, त्या त्या विभागाचं काम, त्यांच्याकडे गेलेल्या प्रत्येक माणसाचं काम. शेवटी महायुतीचे आमचे मंत्री आहेत, काम करणारे लोक आहेत, काम करणारे लोक आहेत, घरी बसणारे नाहीत. लोकांच्या म्हणजे प्रत्यक्ष फील्डमध्ये उतरून ग्राउंड रियालिटी समजून घेऊन काम करणारे लोक आहेत.
फेसबुक लाईव्हवाले नाही आहेत, समजले की नाही? त्यामुळे फरक आहे महायुती. म्हणून 2.5 वर्षात आम्ही जे काम केलं, 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीने थांबवलेले प्रकल्प, स्पीड ब्रेकर टाकलेले प्रकल्प, स्टे दिलेले प्रकल्प ते आम्ही मार्गी लावले. एकीकडे विकासाला चालना दिली, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजनांना चालना दिली, याची सांगड आम्ही घातली. म्हणून 2.5 वर्षामध्ये तुम्ही माहिती आहे ना, तुम्ही सगळे साक्षीदार आहात, एवढे निर्णय कधी झाले?
अगदी बघितलं, अगदी नाही.
लोकांच्या हिताचे निर्णय आम्ही घेतले, म्हणून लँडस्लाईड मॅन्डेट लोकांनी दिलं. एवढी मेजॉरिटी कधीच मिळाली नव्हती. ती महायुतीच्या 2.5 वर्षाच्या कामाची पोच पावतीला बाबा येऊ नये काय, <laughs> दरवर्षीप्रमाणे यात्रा आहे आणि श्रद्धेचा विषय आहे, इथे काही राजकारण नाहीच आहे.
अरे
देशमुख प्रकरण अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय निर्घृणपणे ती हत्या झालेली आहे आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. शासनाने पूर्णपणे ते गांभीर्याने प्रकरण घेतलं आहे. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः यामध्ये SIT लावली आहे, CID inquiry करते आहे आणि त्यामध्ये मोका लावलेला आहे. याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना अटक केलेली आहे आणि काही जे आरोपी आहेत एकही माणूस सुटणार नाही बिलकुल. आणि कोणी कोणी कोणाची कोणाशी लागेबांधे असले तरी सुद्धा सरकार कोणालाही पाठीशी घालणार नाही. त्याच्यावर ज्या पद्धतीने निर्घृण हत्या झालेली आहे तशाच प्रकारची कडक कारवाई, फाशीसारखी सजा या गुन्हेगारांना मिळाली पाहिजे. यासाठी सरकार पूर्णपणे जी कायदेशीर प्रक्रिया आणि न्यायालयीन प्रक्रिया करेल, न्यायालयाकडे विनंती करेल आणि त्यामुळे कुणालाही आणि फास्ट ट्रॅकवर केस चालेल, याला जे विशेष दर्जाचे वकील हे सगळे काम करतायत, त्यामुळे कुणालाही यामधून माफी नाही. सुरेश धस यांनी हे प्रकरण फार गांभीर्याने घेतलेलं आहे. खरं आहे, वस्तुस्थिती आहे. कारण शेवटी एखाद्या सरपंचाची, लोकप्रतिनिधीची अशी निर्घृणपणे हत्या होते हे अतिशय दुर्दैवी आहे. त्यामुळे कोणी असेल त्यामध्ये कोणी वाचणार नाही.
साहेब, सातारच्या अस्मितेचा एक प्रश्न आहे. साताऱ्यामधलं काल एक कार्यक्रम झाला, 317वा शिवराज्याभिषेक, म्हणजे सॉरी छत्रपती शाहू महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि तिथं एक साधारणतः ठराव केला की सातारचं नाव जे आहे ते राजधानी सातारा व्हावं असं समस्त सातारकरांनी एक ठराव केलेला आहे. तर आतापर्यंत आपल्या सरकारने औरंगाबादचं नाव बदललं, छत्रपती संभाजीनगर केलं, ह्याचं उस्मानाबादचं धाराशिव झालं, अलाहाबादचं प्रयागराज झालं.
नाही, या बाबतीमध्ये मी माहिती घेतो आणि शेवटी हे महाराष्ट्र सरकार कोणाचं आहे?
हां,
जनतेचं आहे, सर्वसामान्य लोकांचं आहे.
बरोबर.
त्यामुळे सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम सरकारने केलेलं आहे. त्यामुळे यापुढे देखील
राजधानी सातारा व्हावं अशी इच्छा व्यक्त केलेली आहे.
त्यामध्ये शेवटी जनतेचं सरकार आहे
बरोबर.
आणि जनतेला न्याय देण्याचं काम सरकार नक्की करेल. या बाबतीत मी माहिती घेतो आणि संबंधित
साहेब, शेवटचा प्रश्न, पालकमंत्र्यांच्या
साहेब, शेवटचा एक प्रश्न.
लवकर होतील.
साहेब, लक्ष्मण ऐका ना, लक्ष्मण हाकेंना साहेब.
साहेब, लाडक्या बहिणींना काय संदेश देणार मकर संक्रांतीचा?
लाडक्या बहिणींची योजना आहे तशी चालू राहणार. हे सगळे विरोधक त्यामध्ये काय जे काय पूर्वी ज्यांनी खोडा घातला, म्हणाले योजना फक्त चुनावी जुमला आहे, पण 5 हप्ते त्यात गेले, 6 हप्ते गेल्यानंतर त्यांचे डोळे पांढरे झाले, कोर्टातही गेले, कोर्टाने त्यांना हकललं. मग त्यांना तुम्हाला मी सांगतो, विरोधक जे काही अपप्रचार करतायत तो खोटा आहे. लाडक्या बहिणींची योजना बिलकुल सुरू राहणार.
साहेब, साहेब,
तुम्हाला सांगतो, सरकार जे आहे
तुम्ही.
कुणावरही अशा प्रकारचा प्रसंग आला असेल किंवा कुणाला अशा प्रकारची धमकी आली असेल तर शेवटी सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे त्यांना न्याय देण्याची.
साहेब, एक शेवटचा प्रश्न आहे की संतोष देशमुखांना जे फोन कॉल येत होते शेवटच्या 2 दिवसात, ते नेमके कोणाचे येत होते याबाबत अजून स्पष्टता पोलिसांनी पत्रकार परिषद घ्या.
नाही, या बाबतीमध्ये CID चौकशी करते आहे, तपासाचा भाग आहे, त्यामुळे या सगळ्या तपासात कोणी सुटणार नाही.
ओके.
बीडचं पालकमंत्रीपद घ्या म्हणून अशी मागणी लागली की म्हणजे एकनाथ शिंदेनी बीडचं पालकमंत्री व्हावं.